नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर ॲश ऑन the road. आज आपण पाहणार आहोत Thane जिल्ह्यातील प्रसिद्ध वज्रेश्वरी देवी मंदिराचा इतिहास आणि महत्त्व. चला तर मग सुरुवात करूया. प्रवासाची सुरुवात आम्ही सकाळी लवकरच केली. आम्ही ट्रेनने ठाण्यापर्यंत गेलो आणि ठाण्याच्या नंतर तिथून आंबाडीला बसेस सुटतात किंवा भिवंडीपर्यंत बसेस सुटतात, पण आंबाड्याची बस अगोदर निघून गेल्यामुळे आम्हाला Thane ते भिवंडी प्रवास करावा लागला. आणि ए सी बस होती आणि बसचं फेअर होतं साठ रुपये, लेडीज असतील तर तीस रुपये. साधारणतः एक तास थर्टी फाय मिनिट्सचा travel होतं. ट्रॅफिकमुळे थोडंसं लेट झालं. बस स्टॉपला उतरल्यानंतर तिथून अंबाडीसाठी बस आम्हाला काही मिळाली नाही. मग आम्ही एक इको गाडी शेअरिंगमध्ये होती, ती आम्ही विचार केला, पण गाडी फुल असल्यामुळे आम्ही ऑटोचा पर्याय आम्ही निवडला आणि आम्ही भिवंडीवरून ऑटोने वज्रेश्वरीच्या दिशेने आम्ही निघालो. आणि वज्रेश्वरीला जाताना आम्ही ऑटोसाठी फोर हंड्रेड रुपीज आम्ही मोजले. प्रवास एक ते दीड तासाचा प्रवास झाला. जातेवेळी आम्ही सम समृद्धी महामार्गाने गेलो. अजून काम चालू होतं, पण गाड्यांची ये जा चालू आहे, त्याच्यामुळे त्या रस्त्याने जाणं आम्हाला अधिक सोयीस्कर वाटलं. कारण कारण भिवंडी मार्गे जाणारा जो रस्ता आहे त्याची अवस्था फार बिकट होती. पावसाचे दिवस असल्यामुळे जागोजागी खड्डेच खड्डे पडलेले होते. आणि मित्रांनो, समृद्धी महामार्ग हा ठाणा टू नागपूर या ठिकाणी कनेक्ट केला जातो. साधारणतः अंतर आहे त्याचं सातशे एक किलोमीटर आणि जवळजवळ दहा तालुके त्याला कनेक्ट केलेले आहेत. आणि सुरुवातीला जो सोळा तासाचा जो प्रवास होता तो आता आठ तासावर येणार आहे. तर ही सर्वात मोठी आनंदाची गोष्ट सर्वांसाठी असेल. वज्रेश्वरी देवी मंदिर maharashtra तील Thane जिल्ह्यात वसईजवळ वज्रेश्वरी गावात आहे आणि हे मंदिर तांत्रिक शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. आणि आम्ही वज्रेश्वरीला उतरल्यानंतर देवीसाठी ओठी घेतली. तिची किंमत साधारणतः पाचशे रुपये होती. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही घेऊ शकता. तीनशे रुपये, दोनशे रुपये, पन्नास रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत आहे. आणि पाचशे रुपयाची आहे ती ओटी देवीची आहे. त्याच्यामध्ये साडी, नारळ, अजून फुलं वगैरे बरंच काही येतं. आणि मंदिराकडे चढत जात असताना जवळ बावन्न पायऱ्या आहेत. आतमध्ये गाभाऱ्यात गेल्यानंतर मनाला एक फार मोठी शांती मिळाली. बरेच भक्तजन देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेले होते. आणि गाभाऱ्याच्या आतमध्ये रेणुका माता, वज्रेश्वरी माता आणि कालिका माता विराजमान आहेत. पौराणिक कथेनुसार येथे राक्षस आणि माणिक यांचा वध करून देवीने भक्तांचे रक्षण केले होते. त्यावेळी पार्वती देवीने वज्रेश्वरीचे रूप धारण केले होते. देवीला अनेक कुटुंबांची कुलदेवता मानलं जातं. येथे नवरात्री, चैत्रयात्रा आणि पौर्णिमा यावेळी मोठी जत्रा असते. भक्त येथे येऊन देवीचे दर्शन घेतात आणि गरम पाण्याच्या कुंडांमध्ये स्नान देखील करतात. अच्छा, मूळ मंदिर अतिशय प्राचीन असून पेशवे माधवराव यांनी सतराशे बासष्टमध्ये या मंदिराचा मोठा जीर्णोद्धार करून त्याची नवी उभारणी केली होती. त्या इतिहासाच्या दृष्टीने पाहिलं तर मंदिराभोवती किल्ल्यासारखी दगडी तटबंदी आहे आणि पेशव्यांच्या काळात बांधलेले वैशिष्ट्य आहे. त्यामुळे मंदिराला एक प्राचीन आणि भव्य लूक मिळतो. सकाळ संध्याकाळ भा आरतीच्या वेळी संपूर्ण वातावरण घंटानाद, भजन आणि मंत्रोच्चारने घुमत असतो. या शांत, पवित्र आणि आध्यात्मिक वातावरणात बसलं की मन अगदी प्रसन्न होऊन जातं. म्हणूनच वज्रेश्वरी मंदिर फक्त देवीचं दर्शन घ्यायचं ठिकाण नाही, तर तिथे निसर्ग, इतिहास आणि अध्यात्म याचा सुंदर संगम अनुभवायला आपल्याला मिळतो. पुष्कळ भाविक तिथे भेट देत असतात आणि देवीचं दर्शन घेतात. वज्रेश्वरी मातेचं दर्शन झाल्यानंतर आम्ही गणेशपुरीला जायचं ठरवलं. गणेशपुरीचं अंतर तिथून साधारणतः चार किलोमीटर आहे. त्याच्यासाठी शेअरिंग रिक्षा देखील मिळते तुम्हाला. आम्ही देखील शेअरिंग रिक्षानेच गेलो. चाळीस रुपये पर पर्सन या पद्धतीने त्यांनी चार्ज घेतले आणि साधारणतः वीस पंचवीस मिनटामध्ये आम्हाला तिथे त्यांनी सोडलं. ऑटोतून प्रवास करत असताना आणि बाहेर पडणारा पाऊस आणि ती हिरवीगार झाडं, थंडगार वारा आणि टपटपणाऱ्या सरी आणि निसर्गाची मजा, खरंच मन हरवून जातं. आता आम्ही काही मिनिटातच गणेशपुरी येथे पोचणार आहोत. आणि गणेशपुरी हे विशेषतः नित्यानंद बाबा आश्रमासाठी प्रसिद्ध आहे. येथे श्री नित्यानंद बाबा यांनी अनेक वर्ष साधना करून भक्तांना मार्गदर्शन केले. आजही त्यांच्या समाधीस्थळी देशभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. आणि विशेषतः म्हणजे इथे गणेशपुरीतील आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथले नैसर्गिक गरम पाण्याचे झरे. असे मानले जाते की या झऱ्यांमध्ये स्नान केल्याने अनेक रोगांपासून आराम मिळतो. भक्त श्रद्धेने इथे स्नान करून देवदर्शन देखील घेतात. गणेशपुरी गावचे वातावरण खूप शांत व प्रसन्न आहे. ध्यान साधना आणि आत्मिक शांती शोधणाऱ्यांसाठी हे ठिकाण स्वर्गासारखे आहे. आणि गणेशपुरीला पोचण्यासाठी तुम्हाला virar, वसई आणि भिवंडी हे जवळचे रेल्वे स्टेशन आहेत. मुंबईहून तुम्ही रस्त्याने सहज येता येतं. वज्रेश्वरी देवी मंदिर गणेशपुरीपासून अगदी जवळ आहे, त्यामुळे त्यामुळे एकाच दिवसात तुम्हाला दोन्ही मंदिरं पाहण्याचा आनंद घेता येईल. आणि मित्रांनो, नित्यानंद आश्रमाजवळ हनुमान मंदिर देखील आहे आणि येथे मोठ्या भक्तिभावाने हनुमान जयंती साजरी केली जाते. आणि इथे कैलाश मंदिर देखील आहे.
जे देखील आश्रमाच्या परिसरातच आहे. इथे साधना व ध्यानासाठी खास जागा आहे. गावाला नाव दिलेले गणेश मंदिर इथे आहे. गणपती बाप्पाचे हे देवस्थान भाविकांसाठी विशेष आकर्षण आहे. आणि त्याच्या बाजूला समोरच तुम्ही गेल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला गरम पाण्याच्या झऱ्याजवळ काही छोटी छोटी देवळे व पिंडी देखील आहेत. तिथे लोक स्नानानंतर पूजा देखील करतात. त्यामुळे गणेशपुरीला भेट दिल्यानंतर नुसता आश्रमच नव्हे तर या मंदिराचेही बांधकाम आणि तिथला परिसर पाहण्यासारखा आहे. आणि आणि इथे तुम्हाला एक आध्यात्मिक ऊर्जा मिळते. आणि येथे मोठे ध्यानगृह देखील आहे, जिथे रोज भजन, कीर्तन, प्रवचने आणि सामूहिक ध्यान केलं जातं. आणि इथे आणि हे जे समोर दिसतंय ते तुम्हाला शंकरांचं मंदिर, स्वच्छ नीटनेटकं. गाभाऱ्यात खाली उतरावं लागतं आणि तिथे जाऊन तुम्हाला पिंडीचं दर्शन घेता येतं. आणि इथला जो आजूबाजूचा एरिया आहे तो संपूर्ण परिसर स्वच्छ, नीटनेटका आणि हिरवाईने नटलेला आहे. उंच झाडे, सावली, शांतता आणि हवा या ठिकाणाला आणखी पवित्र बनवतात. एकूणच गणेशपुरी मंदिर आश्रम परिसर हा ध्यान, साधना आणि आध्यात्मिक शांतीसाठी उत्तम ठिकाण आहे. येथे आल्यावर मन अगदी निवांत व प्रसन्न होतं. आणि मंदिरातून बाहेर आल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला भाविकांसाठी निवास व्यवस्था देखील आहे आणि अन्नछत्राची सोय आश्रम परिसरात आहे. साध्या पण पवित्र वातावरणात तेथे भोजन मिळते. मंदिरातून बाहेर पडतानाच एक वेगळ्या प्रकारची एनर्जी आपल्यामध्ये आल्याचं भास आपल्याला होतो. आणि तिथून बाहेर आल्यानंतर आपण डाव्या बाजूला तुम्ही जर वळलात तर तिथे अन्नपूर्णा भोजनालय देखील आहे. आणि या भोजनालयात घरगुती व साधं पण चविष्ट जेवण मिळतं. थाळी प्रणाली इथे फार फेमस आहे. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये भाजी, पोळी, भाकरी, भात, आमटी, लोणचं, कोशिंबीर तुम्हाला मिळेल. तीन चपात्या असतात आणि त्यांचे दर खूप परवडणारे आहेत. थाळी घेतल्या तर तुम्हाला चाळीस रुपयामध्ये थाळी मिळते, पोटभर जेवण होऊन जातं. मंडळी, ही होती गणेशपुरी आणि वज्रेश्वरीची एक छोटीशी सफर. येथे समाधीस्थळ, गरम पाण्याचे झरे आणि शांत वातावरण मनाला वेगळी ऊर्जा देऊन जातं. तर नक्कीच तुम्ही गणेशपुरीला भेट द्या.